हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर येथे आमचं सर्वांचं आवरलेलं होतं, तर आम्हाला घरी जायचं होतं. तर आम्हाला तिथे आमच्या घराशेजारीच एक वास्तुशांती होती, तर तेथे वास्तुशांतीसाठी जायचं होतं आम्हाला. मग सर्वजण आम्ही गेलेलो होतो. तर येथे स्वरा आणि मिस्टर दोघे पण पुढे गेलेले होते. एकदम जवळच घर आहे त्यांचं. तर त्यांनी तिथे बंगला बांधलेला आहे. तर आमच्या बागेच्या शेजारीच त्यांचं बंगला पण बांधलेला आहे त्यांनी. हा बाग घराशेजारी आहे, तो आमचाच बाग आहे घराजवळ. तर मग गावाकडं खूप छान असं वातावरण पण असतं, तर हिरवंगार. तर मग जाऊबाईचं आणि पुतणीचं दोघींचं पण आवरण्याचं काम चाललेलं होतं. तर मग मी येथे हॉलमध्ये बसलेले होते. तर दोघींचं पण आवरलेलं होतं. तर मग आम्ही दोघी पण निघालेलो होतो. तर येथे शंभू बाहेर एकटाच खेळत होता. त्याला पण छान वाटतं असं खेळण्यासाठी. तर सासू आणि सासरे दोघं पण दोन धाम यात्रेला गेलेले आहे. तर मग दरवाजाला कुलूप लावले आणि मग त्यानंतर आम्ही दोघी पण निघालेलो होतो. तर 15-20 मिनटाच्याच अंतरावरती त्यांचं घर आहे. तर मग आम्ही तेथे घराजवळ पण आलेलो होतो आणि येथे खूप छान असं डेकोरेशन पण केलेलं होतं. तर डेकोरेशन पण खूप छान होतं. तर येथे वास्तुशांतीची पूजा होती. तर मग त्यांनी सर्व काही पूजा आगल्याच दिवशी करून घेतलेली होती. तर मग दुसऱ्या दिवशी फक्त जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर येथे सकाळी सत्यनारायणाची पण पूजा करून घेतलेली होती. तर मग आम्ही येथे दोघींनी पण दर्शन घेतले आणि प्रसाद पण घेतलेला होता सत्यनारायणाचा. वास्तुशांतीची पूजा आणि ते सर्व काही खूप मोठं हे असतं. तर तेथे सर्व काही वास्तुमंडल, रुद्रमंडल, नवग्रह मंडल हे सर्व काही असं मांडून घ्यायचं असतं. तर सर्व काही पूजाची त्यांनी आधीच तयारी करून घेतलेली होती. तर येथे त्यांना भेट देण्यासाठी मोठ्या भायानीच फ्रेम आणलेली होती, म्हणजे भाऊजींनी फ्रेम आणलेली होती. तर मग आम्ही सर्वांनी मिळून ती फ्रेम त्यांच्या हातात दिलेली होती. तर मग येथे फ्रेम पण घरी बघितलेली नव्हती. तर मग त्यांना सांगितलं आम्हाला बघायची आहे. तर मग हा त्यांचा मोठा मुलगा आणि सून आहे, त्यांनी दोघांनी ओपन केली. तर मग त्यानंतर आम्ही येथे तर एका खोलीमध्ये सर्व काही पाहुण्या बसलेल्या होत्या. तर मग आम्ही दोघी पण तेथे येऊन बसलेलो होतो. तर आमच्या जवळच्याच ह्या ताई आहे, तर त्यांचं चाललं होतं बोलायचं. तर मग आम्ही सर्व काही बंगला बघितला. तर मग बंगला ते खूप छान बांधलेला आहे त्यांनी. तर मग स्वराचा आणि इथं पुतण्याचं पण खेळायचं काम चाललेलं आहे. तर दोघांना असं एकत्र आल्यानंतर काय खेळून काय नको असं खूप असं हे होतं. तर मग येथे बागेसाठी काहीतरी मशीन बसवायचं होतं. तर येथे खड्डा केलेला होता बागेसाठी. तर मग तो खड्डा काही उपयोगात नव्हता. मग त्यामुळे मग येथे चाललेलं होतं दोघांचंच खेळायचं काम. तर मग पुतण्याला पण सोराजोडी जर असली तर मग तो पण मग बाहेरच खेळत असतो. नाहीतर इतर वेळेस मम्मीला नाही तर पुतण्यांना दोघींना पण असं खूप त्रास देत असतो. तर मग येथे आमच्या घरी आता लग्न आहे. तर मग येथे जाऊबाईंनी सासूबाईला आणि दोघींना साड्या घेतलेल्या आहेत. तर येथे त्या मला साड्या दाखवत होत्या. तर साड्या ते खूप छान आहे. तर त्यांनी साड्या दोघींना पण सेम घेतलेल्या होत्या, फक्त कलर चेंज होते. तर त्यांनी चंद्रकोर पैठणी साडी घेतलेली होती. तर साड्या खूप छान आहे. आणि येथे शंभू पण झोपलेला होता. तर जाऊबाईंचं त्याला झोका द्यायचं काम चाललेलं होतं. तर ही आहे ती आमसुली कलरची, ही जाऊबाईंची आहे. तर ही गुलाबी कलरची ती सासूबाईंची आहे. तर दोघींच्या पण साड्या खूप छान आहे चंद्रकोर पैठणीच्या. तर मग त्यानंतर मग त्यांनी हळदीसाठी पण दोघींना साड्या घेतलेल्या आहेत. तर दोघींच्या पण हळदीच्या पिवळ्या कलरच्या आहेत. तर त्या पण दोन्ही पण सेम सेमच साड्या आहे. तर कलर पण पिवळाच आहे, डिझाईन वगैरे सर्व काही सेमच आहे. तर ती पण खूप छान आहे. तर मग त्यानंतर थोड्या वेळ आम्ही दुपारच्या वेळेस बसलेलो होतो. तर त्यानंतर बाग पण छाटण्यासाठी तेथे माणसं आलेले होते. द्राक्षाच्या बागेचा खुडा आधीच झालेला होता. तर मग त्यानंतर मग द्राक्षाचा बाग पण छाटायचा होता. तर सर्व काही बाग असा छाटून घेणार होते ते. बाग छाटण्यासाठी माणसं पण भरपूर आलेले होते. तर 15-16 माणसं आलेले होते. तर असं काही पटपट ते छाटून घेत होते. गावाकडचं वातावरण पण खूप छान वातावरण असतं. तर आता येथे बघा किती छान असं वातावरण पण तयार झालेलं होतं. तर मग येथे पुतणी आणि मिस्टर दोघे पण बाहेर बसलेलो होतो. त्यानंतर मग आम्हाला पण घरी निघायचं होतं. तर मग आम्ही पण सर्व काही आवरल्यानंतर मग घरी निघालेलो होतो.
शंभू, बाय बाय.
घरी आल्यानंतर सर्व आम्ही फ्रेश झाल्यानंतर मग सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग येथे मी बटाटे पण किसण्यासाठी घेतलेले होते. तर बटाटे पण असे सर्व काही साल काढून घ्यायची होती. तर मला येथे बटाट्याचे वेफर्स करायचे होते. तर मग सर्व काही संध्याकाळीच साल वगैरे काढून घ्यायची होती त्याचीवाली आणि चिप्स करून पाण्यामध्ये ठेवायचे होते. तर मग मी येथे सर्व काही बटाट्याचे आधी सर्व काही साल काढून घेतले आणि ते पाण्यामध्येच ठेवलेले होते. मग त्यानंतर चिप्स करून घ्यायचे होते. तर चला आजच्या व्हिडिओचा इथंच शेवट करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. बाय.